सारिका एकत्र कुटुंब पद्धतीत वाढलेली मुलगी होती. घरात आई बाबा, आजी आजोबा आणि छोटा भाऊ समीर. सर्वसामान्य असं कुटुंब होतं. घरात सत्ता आजी आजोबांची होती. घरचा मुलगा म्हणून वडिलांचा घरात रुबाब होता आणि समीर तो तर वंशाचा दिवाच, घरातल्यांचा सर्वात लाडका. राहता राहिल्या सारिका आणि तिची आई मीना. घराची सगळी जबाबदारी मीनाच्या खांद्यावर होती, कारण ती गृहिणी होती. सासू सासऱ्यांचं पथ्यपाणी असो की नवऱ्याचा डबा, मुलांची शाळा असो, अभ्यास असो की मीटिंग, सारं काही सारिकाच्या आईलाच पाहावं लागे. बँकेतल्या कामामुळे बाबांना वेळ नाही आणि आई काय घरीच असते. मग सगळ्या जबाबदाऱ्या मीनावर. हेच सारं पाहत सारिका लहानाची मोठी झाली. आई सगळं काही पाहते, पण तरीही जरा काही चुकलं की सगळेच तिला बोलतात, नको नको ते बोलतात. आणि म्हणतात ना, जे आपण बोलू तेच मुलं शिकतात. तसंच समीरच्या बाबतीत झालं होतं आणि समीरही आईला उलट बोलू लागला होता. छोट्या छोट्या गोष्टींसाठी आईला दोष देऊ लागला होता. पण एका मुलीला हे काही बघवलं नाही. तिला सगळ्यांचा खूप राग यायचा. आई, तू का विनाकारण सगळ्यांचं ऐकून घेतेस? शेजारची काकू बघ, घरात सगळं त्यांचंच चालतं आणि आपल्या घरात सारं काही तू करतेस, पण त्याचं क्रेडिट मात्र तुला कधीच मिळत नाही. सारिकाची आई यावर सारिकाला समजवायची, असू दे ग, घर म्हटलं, संसार म्हटला की हे सगळं चालणारच. तुझे बाबा जर घराची आर्थिक बाजू सांभाळतात तर त्यांची पत्नी म्हणून मला इतर जबाबदाऱ्या पार पाडायलाच हव्यात. आणि आजी आजोबांचं म्हणशील तर सासू सासरे आहेत ते, त्यांचं बोलून ते त्यांचं कर्तव्य पार पाडतायत. तू नको मनाला लावून घेऊस. जे आहे त्यात मी खुश आहे आणि आता मला या सगळ्यांची सवय झाली आहे. काळजी नको करूस तू. ए आई, काय ग तू अशी गप्पबशी हो की ग थोडी बोलकी. मला नाही आवडत जेव्हा तू सगळ्यांचं बोलणं ऐकतेस. म्हणजे मी तुला आवडत नाही की काय? आई म्हणाली. तसं नाही ग आई, तू जगातील सर्वात चांगली आई आहेस. खूप आवडतेस तू मला. बाबा पण किती बोलतात तुला, पण तुझा हा गप्प स्वभाव नाही आवडत. हे बघ बाळा, मी जेव्हा माप ओलांडून या घरात आले तेव्हा माझ्या आईने मला एक कानमंत्र दिला होता. बाईची जात जन्माला येते तेच शांतपणा घेऊन.
त्या जोरावरच जगायचं आणि संसाराची गाडी ओढायची. आईचे ते उपदेशाचे डोस घेऊनच मी या घरात आले. आई म्हणाली अगदी तसं वागत राहिले. म्हणून तर या घरातल्या भांडणाचे आवाज बाहेर पडत नाहीत, कारण मी गप्प बसते म्हणून. असं नाही की मला बोलायला येत नाही, पण एकाने कोणीतरी गप्प बसायचे असते तरच संसार टिकतो. म्हणून मी बाळा गप्प बसते. कळलं का वेडाबाई? चल उठ, मला खूप कामं आहेत. याचा अर्थ चूक तुझी नाही, तुझ्या आईची, म्हणजे माझ्या आजीची आहे. तर तिनेच तुझ्या कानात हे सगळं भरवलंय. दोघीही एकमेकींकडे पाहून हसू लागतात. सारिकाचे शिक्षण पूर्ण झालं आणि लगेचच तिच्या लग्नाचे विषय चालू झाले. पण तिला इतक्यात लग्न करायचं नव्हतं. तिला नोकरी करायची होती. तिला स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. पण घरात तिचं ऐकतंय कोण? तिने आईला सांगितलं, आई मला आत्ताच लग्न नाही करायचं. पण आईचं घरात काही चालत नव्हतं. इच्छा असूनही ती आपल्या लाडक्या लेकीसाठी काहीच करू शकली नाही. आजीच्या माहेरून सारिकासाठी सचिनचं स्थळ आलं. मुलगा कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून कामाला होता. घरी सासू, सासरे, नणंद, छोटा दीर आणि सचिन असं कुटुंब होतं. दोन्हीकडच्या मंडळीची पसंती झाली आणि लगेचच लग्नाचा बार उडाला. सारिकाच्या आईने लेकीला निरोप देताना पुन्हा कानमंत्र दिला, हे बघ सारिका, आता तेच तुझं घर आहे. सासरच्या माणसांचा आदर कर. तेच तुझं घर आणि आता तीच तुझी माणसे आहेत. माहेरचे संस्कार आणि तिथल्या वातावरणाची शिदोरी सोबत घेऊन सारिकाने सासरचा उंबरठा ओलांडला. मनात भीतीचं काहूर माजलेलं. नव्या नवरीची नवलाई आणि मनावर भीतीचं सावट अशा टेन्शनमध्येच तिने गृहप्रवेश केला. सासूबाईंनी तिच्या चेहऱ्यावरील भाव ओळखले. घरातील देवतांचे दर्शन घ्यायला लावले. सारिकाला जवळ बोलावून तिला आधी कपडे बदलायला सांगितले. सकाळपासून दमली असशील शालूच्या ओझ्याने, जा जरा फ्रेश हो आणि दुसरे कपडे घाल. सारिकाला सासूच्या या प्रेमळ शब्दांचं आश्चर्य वाटलं. तिच्या माहेरी सासू सुनेचा असा प्रेमळ संवाद तिने कधी ऐकलाच नव्हता.
सारिका कपडे बदलून बाहेर आली. अगं हे काय, पुन्हा साडी का नेसलीस? ड्रेस घातलास तरी चालेल, सासूबाई म्हणाल्या. पण मी सोबत ड्रेस नाही आणले. आई म्हणाली लग्नानंतर तुला साडीच नेसावी लागेल. सारिकाची सासू हसली आणि म्हणाली, आपल्याकडे असं काही नाही. तू तुला जे आवडेल ते घाल. आणि ड्रेस आणला नसशील तर तुझ्या नणदेचे म्हणजेच मितालीचे ड्रेस आहेत, त्यातलं काही घाल, तुला आवडेल ते, काही हरकत नाही. सारिकाने मितालीचा ड्रेस घातला. सकाळपासूनच्या दगदगीने ती पार थकून गेली होती. ड्रेस घालून फ्रेश झाली. तिला फारच बरं वाटलं. इतका वेळ मनावर ओझं घेऊन वावरत होती. सासूच्या प्रेमळ बोलांनी तिच्या मनावरचं दडपण नाहीसं झालं. मोकळेपणाने सारिका घरात वावरू लागली. दुसऱ्या दिवशी आईने सांगितल्याप्रमाणे सारिका लवकर उठली. आवरून ती किचनमध्ये गेली तर सासूबाई आधीपासूनच हजर होत्या. तिच्या हातात गरम गरम पोहे देत त्या म्हणाल्या, तू का आलीस किचनमध्ये? आज तू काही काम करायचं नाही. मी आहे सगळं बघायला. आणि यापुढे हे सगळं तुलाच सांभाळायचंय. मग कामाची घाई कशाला? आज मस्त आराम कर. नवी नवरी आहेस तू. आनंद घे या क्षणांचा, नव्या नवरीचा. सारिका आपल्या सासूकडे पाहतच राहिली. तिचे डोळे पाणावले, पण तिने स्वतःला सावरलं. कारण तिच्या आईशी तिची सासू म्हणजेच सारिकाची आजी कधीच प्रेमाने बोलत नव्हती. तिच्या सासूकडे बघून तिला तिची आई आठवली. सकाळच्या चहापासून ते रात्री जेवणापर्यंत सगळं कुटुंब एकत्र होतं. ना कोणाची भांडणे, ना कोणाचे रुसवे फुगवे. सारिकासाठी हे सारं अमृताहूनही गोड होतं, ज्याची अपेक्षा ती इतकी वर्ष आपल्या आईसाठी करत होती. ते सारं न मागता तिला मिळालं होतं. सारिकाला भाग्यवान सासर मिळालं होतं. इतक्या मोकळ्या वातावरणात मिसळायला सारिकाला वेळ लागला नाही. 2-3 दिवसात घरातल्यांनी सारिका आणि सचिनला माथेरानची हनीमून तिकीटं देऊन छान सरप्राईज दिलं. सचिनचा पण छान स्वभाव होता. सारिकाच्या नकळत तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. सासूबाईंनी नेमकं ते पाहिलं. त्यांनी विचारलं, काय झाले सुनबाई? आमचं काही चुकलं का?
सासूच्या आपुलकीच्या स्पर्शाने सारिकाला भरून आलं. तिने माहेरची सारी परिस्थिती सांगितली. सासूबाई बोलल्या, अगं तुझ्या आईने जे भोगलं ते तुला नाही भोगायला लागणार. तुझ्या माहेरची परिस्थिती आपण नाही बदलू शकत, पण आपल्या घरात ते वातावरण कधीच निर्माण होणार नाही. शेवटी नाती जपायची जबाबदारी ही प्रत्येकाचीच असते, पण मी तुला कधीच अंतर देणार नाही.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.